सुप्रभात मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. तर आज आहे 7 तारीख आणि मी चालले गुढीपाडव्याला गावी. तर सकाळचे 7 वाजलेत, 8 वाजताची आपली ठाण्यावरनं मांडवी ट्रेन आहे. तर पंकज आणि अक्षय पण येतोय गावी, तर ते आपल्याला डायरेक्ट कल्याण नाही तर ठाणे स्टेशनला भेटणार आहेत. तर चला तर पुढे बघू आपण. अक्षय पण आम्हाला कल्याण स्टेशनला भेटला, आम्ही सोबतच आलो. पंकज जरा कॅन्सल झालं आहे यायचं, तर आम्ही तिघे, आई आणि मी आणि अक्षयच चाललो आहे.
Kurla station 8 hours 5 minutes 12 platform number 3, take off platform number 1, take off platform number 3.
हा आमचा कंपार्टमेंट आहे, पाहू शकता. आम्ही ट्रेनमध्ये बसलोय, तर कुडाळला उतरून बघूया पुढे कसं काय. निखिल येणार घ्यायला रिक्षा करून, तर चला तर मग पुढे नाही आलेली म्हणून आम्ही ट्रेनमध्ये 5 तास एकदम खतरनाक झोप काढली आणि आता रत्नागिरी आले. तर रत्नागिरीला उतरून आम्ही आता फोटोशूटचं काम करतोय थोडंफार.
ती विचारता काय कसे आंबे 500?
500
आमच्या हस्ताला मोठे नुसते आंबे कसे 500 म्हणजे आंबे कसे दर काय विचारणार आंबे कसे?
वैभववाडी स्टेशन आले, गाडी थांबली वैभववाडी स्टेशनला आणि पूर्ण आमची बुगी पण खालती झालेली आहे, अख्खा डब्बा. आणि अर्धा पाऊण तासात आम्ही पण कुडाळ स्टेशनला पोहोचू. तिकडे आमचा निखिल म्हणून मित्र वाट बघतोय आमची, येऊन थांबले. तर आम्ही पण तिकडे पोहोचल्यावर परत तुम्हाला. आता आम्ही कुडाळला उतरलोय, निखिल वाट बघतोय तिकडे रिक्षा घेऊन. तर चला आपण निखिलला भेटू. आणि आता निखिल आलेला आहे आम्हाला घ्यायला आणि बसलोय आम्ही रिक्षामध्ये. चला तर मग भाजी घेतो इथे आम्ही मार्केटमध्ये, बघू शकता कुडाळच्या मार्केटमध्ये थांबलो आम्ही. आता इथे आम्ही पाणीपुरी खायला थांबलोय.
माझे नको. आमचे तुमचेच बाबा.
आता आम्ही पोचलोय घरी, पाहू शकता घर. गुढीसाठी काठी आणायला चाललोय निखिलच्या इथे. निखिलने आम्हाला सोडलं घरी, तर काठी घेऊन येऊ. चला तर मग काठी घ्यायला जाऊ.
अशी काठी असते गुढीसाठी. हे पैसे घे, पैसे. ही आम्ही काठी घेऊन चाललोय गुढी पाडव्यासाठी. अशी असते काठी.
मी गेलो होतो आता केस कापायला, तेवढ्यात मला माझा भाऊ भेटला. तर भाऊ म्हणाला तू कुठे होतास? तर म्हटलं मी इथे होतो. हा माझा भाऊ आणि तो माझा पाठचा मित्र.
तो बघता बघता
बघता बघता येलो आम्ही आता घराकडे. तर आता आम्ही आता गुढी उद्याची तयारी करतो. ही आता काठी आहे गुढीची, ही आता आम्ही बघता मागे आता ठेवतलो आणि सकाळी ती उद्या पुन्हा तासतलो.
ही आम्ही मागे ठेवून देतो. तू उद्या येते ना लवकर?
हा, मी सकाळी फाटपट येतलो.
हा, मग आता आपण आता ही ठेवून देऊया.
हा, ही आता काठी ठेवूया हयसर.
ठेवून देऊ हळू ठेव, आरामशीर ठेव. थोडी काठी तासून घेऊ आपण. याला थोडं हे असतं, तासून घ्यायला लागतं आपल्याला.
किल्लो बघला काय?
आपल्याला अशी काठी आणल्यानंतर तासून घ्यायला लागते. पाहू शकता मित्रांनो, लतेश इथे काठी तासतोय. मी पहिले तासून घेतली एकदा, तो परत तासतोय डबल. तासून झाल्यावर आपल्याला त्याच्यावर दगड ठेवायचे आहेत, म्हणजे थोडी वाकडी आहे काठी सरळ व्हायला. आपल्या गुढीसाठी चाफ्याची फुलं लागतात, तर लतेश चाफ्याची फुलं काढतोय, वरती चढतोय बघा. थोडीच आहेत चाफ्याच्या झाडावर फुलं, तर बघू आता. वर चढलाय आता चाफ्याची फुलं काढायला. तर चाफ्याची फुलं काढूक ते काय नव्हतं, एवढंच गावलं चाफे. चला आलोय आता आपण दुसऱ्या चाफ्याच्या झाडावर. इकडे पण आहेत थोडीफार, खूपच कमी आहे तिथे पण,
ते पण शेंडा शेंडा लावा.
एकदम टोकावर आहे.
ते आता काढू आम्ही, जेवढी भेटतात तेवढी. लतेश काढेल. काढ लतेश, काढतस मा.
होय होय काढतोय. मोबाईल पकड माझा.
यो वरती लतेश.
अशी लतेशनी आम्हाला पाडून दिले चाफ्याची फुलं. गोळा करूया आता. उद्या गुढीपाडवा असल्यामुळे आई शेण सारून घेते मित्रांनो. छान असं शेण अंगणामध्ये काढलं की अजून शोभा येते. गुढी आपली तिथे उभी राहणार आहे, तर आई तिकडे काढते शेण. छान असं अंगण सारून झालेलं आहे आमचं, पाहू शकता मित्रांनो. सुप्रभात मित्रांनो, तर आज आहे गुढीपाडवा 9 एप्रिल. तर तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि हिंदू नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. खास आपण गुढीपाडव्यासाठी गावी आलोय. तर गावी गुढीपाडव्यासाठी काय काय लागते, तर मेन म्हणजे चाफ्याची फुलं लागतात, गोंडे आणि 2 खाऊची पानं आणि एक विडा ठेवायचा असतो. आणि गुढीला आपण कडुलिंबाचा पाला पण लावतो. तर पुढे कसं काय करतात ते मी दाखवेलच तुम्हाला. तर चला तर मग आपण पुढे बघू.
ठीक आहे. पाठ ठेवू आता.
रांगोळी काढून घ्यायची आपल्याला.
पाठ ठेवलाय आता.
परफेक्ट रांगोळी काढलेली आहे आपण.
बोला तू.
रांगोळी काढून घेतोय, झाली ऑलमोस्ट रांगोळी काढून.
फुलांची काढ.
इकडे पण एक हे काढून घेऊया.
तर माझा काका रांगोळी काढतोय.
जशी जमते तशी काढलेली आहे आम्ही. तर पुढे दाखवतोच. आता काठी पण आपल्याला साफ करून घ्यायची आहे थोडी. तर चला मग आपण रांगोळी काढ काठी चांगली अशी साफ करून घ्यायची आहे. कळसाला असं हळद कुंकू लावून 5 रेषा हे करायचे असतात, फक्त कुंकू हे करून.
3, 4,
या साईडला एक 5.
1, 5
मध्ये हळदी कुंकू लाव, मध्ये मध्ये हळदी कुंकू लाव, हळद लाव, हळद.
आणि मध्ये हळद. लतेश बोलतो मध्ये हळद लावायची.
मग हळदीचा मान असतो त्याला.
हो बरोबर.
नुसती लाल पिंजर नाही, त्याला हळद लावायला लागते. तांब्या
याच्यावर तो हार बांधली आहे.
ह्याच्यावर. आता आम्ही साडी काढली आहे. तर आता आम्ही
आणि याला असे
हार बांधणार आहोत आंब्याला.
आंब्याला हार बांधून घ्यायचा आहे मित्रांनो. फिरून बांधा, तशी बांधून
घट्ट पाना हवेन.
साडी पण बांधून घे. आई साडी एक फिरून घे. पहिले असं हे बांधून घेतोय साडी गुढीची.
लागतात.
असे चाफ्याचे मग असे हार बनवलेले तसे आपल्याला बांधून घ्यायला लागतात वरती, ते आम्ही बांधून घेतलेत. कडुलिंब
हा पाला कडुलिंबाचा बांधावा लागतो, तो पण बांधलेला आहे. अजून एक हार आणतोय बांधायला,
तो आपल्याला मध्ये बांधून घ्यायचा आहे.
तो मध्ये बांधणार आहे.
तो हार आणि कडुलिंब बांधून घेतो मध्ये.
ये इकडे आता.
लिंब इथे बांधून घेऊ. काठी खालचं टोक खालती नाही टेकवायचे, अशीच आपल्याला वरती घ्यायची काठी.
टेको लायले.
हो.
शिडी घे पाठीमाग.
अशी आपल्याला हे करायची जी केलेली आपण उडी वरती दाखव ना, पकडून राहू, मी बांधतोय. 1 रुपयाचा आणि त्याच्यावर वस्त्र घालतात. हे वस्त्र याला इकडे लावून घ्यायचे वरती असं. पूजा कर. अगरबत्ती आणि आई कानूक सांग जरा.
आजी अगरबत्ती आण ना. ए अक्षय, अगरबत्ती आण ना.
अगरबत्ती जरा पेटून घेतली आम्ही. पहिले आपल्याला गंध, एक चाफ्याचं फूल, हळदी कुंकू आणि त्याला गंध लावून ह्याला लावायचे. गुढी पूजून झालेली आहे, पाहू शकता मित्रांनो. सर्वांना तुम्हाला पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. असंच तुमचं वर्ष आनंदी भरभराटीत जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. मित्रांनो, अशा आपल्याला वाड्या दाखवायला लागतात गुढीपाडव्यासाठी. ते एक आहे गुढीची वाडी, एक आहे आपल्या तुळशीला दाखवायची वाडी आणि एक आहे आपल्या गाईसाठी आणि ही स्तंभासाठी आणि ही आपल्याला बाहेर ठेवायच्या आहेत वाड्या.
तू असा नाही पाणी सोडू कोय एका
आणि सरळ सोडून घे, असे पाणी सोडून घ्यायचे. मस्त.
धर गुढी दाखव. या जा तुळशी आधी इथं दाखवून आण आणि मग
चला तर मग गुढीला आपण वाडी दाखवूया.
जा.
गुढीला आपण वाडी दाखवतोय. आता ही तुळशीला वाडी दाखवायची आपल्याला. तुळशीची पण वाडी घेऊन आलोय मी.
असं आपल्याला वाड्या दाखवायला लागतात मित्रांनो. उतरवून घेतो आम्ही. अशा प्रकारे गुढी उतरवलेली आहे आपण. या वर्षाचा गुढीपाडव्याचा सण संपन्न झालेला आहे. असाच माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.